dhadakebaaz चित्रपट आठवतो का? आणि त्यातला बाटलीतला गंगाराम हे कॅरेक्टर आठवतंय? त्याबद्दलचा एक इंटरेस्टिंग फॅक्ट आपण जाणून घेणार आहोत, तर व्हिडिओ संपूर्ण पहा. नमस्कार, मी साहिल निकम तुम्हा सर्वांचंच मनापासून स्वागत करतो. असे खूप माहितीपूर्ण व्हिडिओ मी बनवतो, त्यासाठी जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा आणि जर का नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या लाईकमुळे खूप सपोर्ट मिळतो. तर dhadakebaaz हा चित्रपट आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, एक माइलस्टोन चित्रपट होता Mahesh kothare सरांचा. तर सर्वप्रथम बाटलीतला गंगाराम ही जी भूमिका खूप फेमस झाली होती, ही भूमिका सर्वप्रथम दादा कोंडके यांना द्यायची असं Mahesh kothare यांच्या मनात होतं. Mahesh kothare यांच्या मनात खूप होतं की एकदा तरी दादा कोंडके यांनी त्यांच्या चित्रपटमध्ये काम करावं आणि lakshya आणि दादा कोंडके ही जी जोडी आहे ती खूप कमाल आणि धमाल करू शकते. एकाच जर का चित्रपटात त्यांनी काम केलं तर त्यांना असं वाटत होतं, म्हणून त्यांनी बाटलीतला गंगाराम हे जे कॅरेक्टर आहे dhadakebaaz चित्रपटामध्ये त्याची ती त्या जी भूमिकाची ऑफर होती ती दादा कोंडके यांनी यांना केली होती. दादा कोंडके यांना त्यांनी विचारलं होतं, परंतु दादा कोंडके यांनी त्या भूमिकेसाठी स्पष्ट नकार दिला. त्यांनी असं म्हटलं की एखाद्या चित्रपटामध्ये पाहुणी कलाकाराची भूमिका मी नाही करू शकत आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी शक्यतो दुसऱ्यांच्या चित्रपटात काम करत नाही आणि केली तर ते मग फुल फ्लेश काम करतो, पाहुणा कलाकाराची भूमिका मला नाही जमणार, म्हणून त्यांनी स्पष्ट नकारच दिला. आणि मग हीच गोष्ट लक्ष्मीकांत बेर्डे यांना कळाली की त्यांना आता दादा कोंडके सोबत काम करता येणार नाही, कारण त्यांनी चित्रपटासाठी नकार दिला. परंतु त्यांना एक गोष्ट ही वाटली की चला ना, नाही दादा कोंडके सरांबरोबर काम करता येणार, पण ऍटलिस्ट मला दुहेरी भूमिका तरी ह्या चित्रपटामध्ये करता येईल, म्हणून ते खुश झाले. आणि मग पुढे Mahesh kothare यांनी लक्ष्मीकांत बेर्डे यांनाच ती भूमिका देण्याचं ठरवलं, बाटलीतला गंगाराम. आणि पुढे रेस्ट is history असं म्हणू शकतो, कारण बाटलीतला गंगाराम ही जी भूमिका होती, जे हे कॅरेक्टर होतं, इतकं फेमस झालं की आत्ताही त्याच्याबद्दल मीम बनतात आणि ती भूमिका खरं तर लक्ष्मीकांत बेर्डे ह्यांच्यासाठीच बनली होती असं मला कुठेतरी वाटतं. तुम्हाला काय वाटतं, दादा कोंडके ह्यांनी ती भूमिका अजून वाटवली असती का, किंवा त्यांनीच ती भूमिका करायला हवी होती का? तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत काय ते नक्कीच सांगा. इथेच थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत आपलं युट्यूब चॅनल PICTURE PLATFORM पाहत राहा. लास्ट बट not least, स्वतःची काळजी घ्या.